नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत लेण्याद्री गणपती गिरिजात्मक यांच्या दर्शनासाठी. लेण्याद्रीच्या डोंगरावर श्री गिरिजात्मक मंदिर आहे. ते नाशिक फाटा चाकण राजगुरुनगर नारायणगाव जुन्नर या मार्गे अडीच तासाच्या अंतरावर आहे. गिरिजात्मक म्हणजे पार्वती अर्थात गिरिजा हिचा पुत्र अष्टविनायकापैकी हे एक मंदिर आहे, जे पर्वतावर असून ते अठरा गुहा असलेल्या एका बौद्ध गुहांच्या संकुलात स्थित आहे. हे गणेश मंदिर आठव्या गुहेत आहे. या मंदिरामुळे या गुहांना गणेश लेणी असे सुद्धा संबोधले जाते. गणेश पुराणानुसार देवी सतीने पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी तिने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केले. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगा अंगाच्या मळापासून मूर्ती बनवली. गणपतीने या मंदिरामध्ये प्रवेश प्रवेश केला आणि तो तिच्या समोर सहा हात आणि डोळे असलेला बालक म्हणून प्रविष्ट झाला. असे म्हणतात की गिरिजात्मक या अवतारात अवतारात त्याने अनेक दैवतांचा संहार केला. या मंदिरात पोहोचण्यास तीनशे सात पायऱ्या चढाव्या लागतात. हे मंदिर दक्षिण दक्षिण दिशेला अस असले तरी यातील मूर्ती ही उत्तरा उत्तर दिशेला आहे. प्रवेश केल्यावर आपल्याला प्रथम गणपतीच्या पाठीचे दर्शन होते. अशा पाठमोऱ्या गणपतीची पूजा केली जाते. देऊळ अशा पद्धतीने ब बांधले आहे की सूर्य आकाशात असेपर्यंत देवळात एकही इलेक्ट्रॉनिक बल्ब नाही. या मूर्तीची नाभी आणि कपाळ हिरेजडित आहे. या मूर्तीची सोंड डावीकडे आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमान आणि शिवशंकर आहे. हे मंदिर पूर्णपणे दगडातून कोरून बनवले गेले असल्यामुळे येथे प्रदक्षिणा करता येत नाही. मंदिरासमोर पाण्याची दोन कुंडे आहेत. असे सुद्धा मानले जाते की पांडवांनी या गुहा त्यांच्या वनवास काळात बांधल्या. इथे मुख्य मंडप असून त्यांना सभामंडप म्हणतात आणि त्याला अठरा लहान खोल्या असून यात्रेकरू येथे बसून ध्यान करू शकतात. दर्शनाची वेळ सकाळी सहा ते सायंकाळी सहा आहे. या मंदिरात दररोज सकाळी पंचामृत पूजा केली जाते. ही पूजा अतिशय महत्त्वाची आहे. येथे भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी साजरी केली जाते. बैलगाड्यांची शर्यत हा या उत्सवाचा एक लोकप्रिय अंग आहे. गणेश जयंतीचा उत्सव माघ प्रतिपदा ते माघ षष्ठी पर्यंत साजरा केला जातो. या आठवड्यात मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो. अशा या लेण्याद्री गणपतीचे दर्शन मित्रांनो आपणही घ्या आणि गणेशाचा आशीर्वाद घ्या. धन्यवाद.